श्री swamisamarth सर्वांना. 4 ऑगस्ट 2024 रोजी दीप अमावस्या आहे. या दिवशी सर्व दिवे घासून पुसून लख करून त्यांची आरास मांडून पूजा केली जाते. आषाढ महिन्याच्या या शेवटच्या दिवशी अमावस्याला बहुतेक जण गटारी अमावस्या म्हणून सुद्धा ओळखतात. मात्र धर्मशास्त्रात या अमावस्येला दिव्यांच्या पूजनाची विशेष महत्त्व सांगितले आहे. जीवनातला अंधकार, आजारपण, आळस दूर होऊन उत्साह, आरोग्य यांचा प्रकाशाने जीवन उजळू दे सांगणारा हा सण आहे. आज आपण दिव्यांच्या पूजनाबद्दल सर्व माहिती जाणून घेणार आहोत, तसेच दिव्यांची कहाणी सुद्धा ऐकणार आहोत. त्याआधी तुम्ही जर का माझा चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती हिट करा. तर आजच्या दिवशी संध्याकाळी जिथे आरास मांडायची आहे ती जागा स्वच्छ करून पुसून घ्यावी. त्यावर छान पाट मांडावा. पाटावर नवे वस्त्र अंथरावे. पाटाच्या खाली व आजूबाजूने रांगोळी काढावी. त्याच्यावर सर्व दिव्यांची आरास नीट मांडावी. दिव्यात फुलवाती, तेलवाती हे करून ठेवावे. तुम्ही तुपाच्या वातीसुद्धा करून ठेवू शकता आणि काही दिव्यांमध्ये तेलवाती सुद्धा करू शकता. तुमच्या घरात जेवढे असतील तेवढे दिवे, निरांजन, मातीचे दिवे जेवढे असतील तेवढे ह्या चौरंगावरती मांडायचे आहेत, लख धुवून पुसून, कारण आजच्या दिवशी सर्व दिव्यांची पूजा केली जाते. आजच्या दिवशी ज्या घरात दिव्यांची पूजा केली जाते त्यावर, त्या लोकांवरती, त्या घरावर माता लक्ष्मी यांची विशेष कृपादृष्टी असते. तेलवाती लावल्यानंतर हा दिवे आपल्याला प्रज्वलित करायचे आहेत. नंतर आपल्याला हळद कुंकू वाहून दिव्यांची पूजा करायची आहे. फुले वाहून छानशी आरास सजवावी. सर्व दिव्यांना दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा. आता दिव्यांची आरती करण्यासाठी आपल्याला कणकेचा दिवा लागणार आहे. तर त्या कणकेच्या दिव्यामध्ये, कणकेच्या पिठामध्ये थोडासा गूळ आपल्याला मिक्स करून त्याचा एक दिवा बनवायचा आहे आणि मग तेलवात लावून ह्याच दिव्यांनी आपल्याला सर्व दिव्यांची पूजा करायची आहे. दिव्यांना ओवाळून घ्यायचं आहे. हे करून झाल्यानंतर आरती म्हणायची आहे. मग हात जोडून शुभं करोती म्हणावे व आयुष्यातील सर्व अंधकार निघून जावा व प्रकाशाने आयुष्य उजळून जावे अशी प्रार्थना करावी. अशी देखील प्रार्थना करावी की हे दीपा, तू सूर्यरूप व अग्निरूप आहेस, तेजामध्ये तू उत्तम तेज आहेस, माझ्या पूजेचा तू स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. त्यानंतर तुम्हाला दिव्यांना आजच्या दिवशी तुम्ही आघाड्याचे पानं, दुर्वा, पिवळी फुले यांना तुम्ही ते अर्पण करू शकता, कारण आजच्या दिवसापासून पत्रीचे विशेष महत्त्व व पूजनासाठी हे पत्रींचे वापर केले जाते पूर्ण श्रावणभर महिन्यामध्ये. दुर्वा ही जरूर अर्पण करावे सर्व दिव्यांना, कारण दुर्वा ही वंशवृद्धीचे प्रतीक आहे, म्हणूनच ते अर्पण करावे. प्रत्येक आईने आज आपल्या मुलांचे औक्षण करावे, कारण मुले ही आपल्या वंशाचे दिवे असतात असे समजले जाते.
त्यानंतर तुम्ही पितृदोषासाठी सुद्धा भरपूर उपाय करू शकता, जसे की पिंपळाच्या झाडाखाली तुम्ही कणकेचा दिवा लावू शकता. ह्याने तुमच्या पितरांच्या आत्म्यांना शांती मिळते आणि जिथं पितरांच्या आत्म्याला शांती असतात ते घर नेहमी सुखसमाधानाने भरलेले असतात. त्यांच्या आयुष्यात अशा काही अडचणी, कटकटी, समस्या तुम्हाला बघायला मिळणार नाहीत. हे सर्व करून झाल्यानंतर तुम्हाला दिव्यांची कहाणी ऐकायची आहे. तुम्ही दिव्यांची कहाणी वाचू सुद्धा शकता किंवा ऐकू शकता. तर आता आपण जाणून घेऊयात आजच्या दिवशीची दिव्यांची ही कहाणी. तमिळ देशाच्या पशुपती शेट्टी नावाच्या श्रेष्ठाला विनीत व गौरी अशी दोन मुले होती. लहानपणीच दोघांनी असं ठरवले की गौरीला जे मुले होतील ते तिने विनीतच्या मुलांना द्याव्यात. पुढे गौरीला 3 मुली व विनीतला 3 मुले झाली. गौरीच्या धाकट्या मुलीचे नाव सगुणा होते. गौरीच्या घरात लक्ष्मी नांदत होती, परंतु विनीतचे दैव फिरले व तो दरिद्री झाला. भाऊ गरीब झालेला पाहून ती वचन विसरली व पहिल्या 2 मुली लग्न करून श्रीमंतांच्या घरात दिल्या. नंतर सगुणेचा विचार करू लागली. गौरीने भावाला दिलेले वचन मोडले हे कळताच सगुणेला खूप वाईट वाटले. तिने विनीतच्या धाकट्या मुलाशी लग्न करायचे ठरवले. गौरी तिच्यावर खूप संतापली, परंतु तिने हेका सोडला नाही. लग्न करून ती विनीतच्या घरी आली. गरिबीत संसार सांभाळू लागली. एके दिवशी त्या नगरचा राजा स्नानासाठी गेला असता त्याची रत्नजडित अंगठी जी कट्ट्यावर ठेवली होती ती एका घागरीने उचलून नेली. अंगठी घेऊन घार सगुणेच्या घराच्या छपरावर येऊन बसली. ती खाद्यवस्तू नाही असे समजून तिथेच टाकून उडून गेली. नंतर ती सगुणेला मिळाली. ती राजाची आहे हे समजताच तिने ती राजाला नेऊन दिली. राजाने प्रसन्न होऊन तिला बक्षीस दिले व अजून काही हवे तर माग असे विचारले. सगुणेने मागितले की फक्त येत्या शुक्रवारी अमावस्याला राज्यात फक्त माझ्याच घरी दिवे असावे व दुसऱ्या कोणाच्याच घरी ते दिवे लावू नयेत असा हुकूम काढा. राजाने तसे हुकूम दिले. मग शुक्रवारी सगुणाने सर्व घरभर दिवे लावले. तिने उपवास केला. राज्यात कोणाच्याच घरी दिवे नव्हते. आपल्या दोन्ही दिरांना पुढच्या व मागच्या बाजूला उभे केले व येणाऱ्या सवाष्णबाईकडून परत जाणार नाही अशी शपथ घाल व घरातून मागच्या बाजूने जाणाऱ्या बाईकडून परत येणार नाही अशी शपथ घाल. त्याप्रमाणे त्यांनी केले. अशा रीतीने फक्त लक्ष्मी तिच्या घरात राहिली व अवदसा घरातून निघून गेली. या घटनेमुळेच सगुणेच्या घरात लक्ष्मी कायमची राहिली व घरात धनधान्य खूप झाले. राज्यातले लोक सगुणेला लक्ष्मीचा अवतार मानू लागले. अशी ही कथा दीप अमावस्येसाठी सांगितली आहे.
तर स्वामी भक्त हो, आजच्या दिवशी तुम्ही नक्कीच तुमच्या घराच्या उंबऱ्यावर एक तुपाचा दिवा लावायला विसरू नका. तुमच्यावर सुद्धा माता लक्ष्मी अशीच प्रसन्न राहू, तुमच्या घरामध्ये खूप सुख समृद्धी येवो ही लक्ष्मी मातेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथे संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री swamisamarth.